शाही जामा मशिदीच्या सर्वेक्षणाचे आदेश दिल्यानंतर उत्तर प्रदेशातील Sambhal जिल्ह्यात हिंसाचार उफाळून आला होता. या हिंसाचारात चार जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले होते. एका याचिकेच्या आधारे हे सर्वेक्षण करण्याचे आदेश देण्यात आले होते, ज्यात असा दावा केला होता की शाही JamaMasjid Hindu मंदिर पाडून बांधण्यात आली आहे. पंधराशे सव्वीस साली मुघल सम्राट बाबरने Hindu मंदिर पाडून ती बांधली होती. संभलचा हा मशीद वाद वाराणसीची ज्ञानवापी मशीद, मथुरेची शाही ईदगाह आणि मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील कमाल मौला मशीद या वादांशी जुळतो. देशात सध्या एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्टनुसार कोणत्याही धार्मिक स्थळांचे रूप बदलण्यास मनाई आहे. देशातील हिंदूंसाठी अतिशय महत्त्वाचा असलेल्या या घटनेस सविस्तर जाणून घेणे आज गरजेचं आहे. नमस्कार, मी ओमकार मोळे, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी Sambhal जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश आदित्य सिंग यांनी सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ अधिवक्ता VishnuShankarJain यांच्यासह काही स्थानिक महंतांनी दाखल केलेल्या याचिकेवर हा आदेश दिला होता की शाही JamaMasjid पंधराशे सव्वीस साली मुघल सम्राट बाबरने Hindu मंदिर पाडल्यानंतर बांधली होती. याचिका दाखल केल्यानंतर काही तासानंतर न्यायालयाने वकिलाची नियुक्ती करून मशिदीचे पहिले सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले. त्याच दिवशी हे सर्वेक्षण झाले आणि दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजीपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश हे देखील देण्यात आले. सर्वेक्षणाचा दुसरा टप्पा ज्या दिवशी झाला त्यानंतर म्हणजेच दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी संभलमध्ये निदर्शने सुरू झाली, जी हिंसक वळणावर गेल्यामुळे पोलिसांना गोळीबार करावा लागला. सर्वेक्षणासाठी मशिदीच्या व्यवस्थापन समितीशी सल्लामसलत करण्यात आली असली तरी दोन्ही पक्षांचे म्हणणे न ऐकता न्यायालयाचा आदेश देण्यात आला, तो एकतर्फी होता. त्यामुळे तेथील लोक संतप्त झाले असा दावा तेव्हा करण्यात आला. संभलची JamaMasjid हे प्राचीन स्मारक संरक्षण कायदा एकोणीसशे चार अंतर्गत दिनांक बावीस डिसेंबर एकोणीसशे वीस रोजी घोषित केलेले संरक्षित स्मारक आहे, जे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या संकेतस्थळावरील केंद्रीय संरक्षित स्मारकांच्या यादीतही आहे. प्रार्थनास्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कलम तीन नुसार मंदिर, मशीद, चर्च, गुरुद्वारा किंवा इतर कोणतेही धार्मिक स्थळ असो, कोणत्याही उपासना स्थळाच्या धार्मिक स्वरूपामध्ये संपूर्ण किंवा अंशतः बदल करण्यास मनाई आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर कोणतेही धार्मिक स्थळ बदलण्याचा प्रयत्न करता येणार नाही असं स्पष्टपणे त्यात सांगण्यात आले. Sambhal प्रकरणात घटना खूप वेगाने घडल्या. पक्षकारांना उच्च न्यायालयात आव्हान देण्याचीही संधी मिळाली नसताना या आदेशावरही तातडीने कारवाई करण्यात आली असा युक्तिवाद मुस्लिम पक्षाकडून करण्यात आलाय. मात्र या प्रकरणात कुठेही कायद्याचे उल्लंघन झाल्याचं दिसत नाही. सर्वेक्षणादरम्यान हिंसक अडथळे आणून मुस्लिम पक्षाने मात्र कायदा हातात घेतल्याचं अतिशय स्पष्टपणे दिसते. एकीकडे दंगलखोर जमावाशी संबंधित लोक व्हिक्टीम कार्ड खेळत असताना दुसरीकडे एफ आय आर वेगळीच कहाणी सांगते.
अशाच एका एफ I आरमध्ये दंगलखोर जमावाने आधी पोलिसांशी शिवीगाळ केली आणि नंतर त्यांना घेरले आणि त्यांची शस्त्रे हिसकावून घेतल्याचं सांगण्यात आले. नुकसान टाळण्यासाठी पोलिसांना स्वसंरक्षणार्थ माघार घ्यावी लागली. संभलच्या कोतवाली नगरमध्ये तैनात असलेल्या एका उपनिरीक्षकाने हा एफ I R दाखल केलाय. Sambhal हिंसाचाराचे प्रकरण ताजे असतानाच All India Muslim Personal Law बोर्डाने सर्वोच्च न्यायालयाला पत्र पाठवले, ज्यात सर्वोच्च न्यायालयाने देशातील कनिष्ठ न्यायालयांना मशिदींशी संबंधित याचिकांवर सुनावणी न घेण्याचे निर्देश द्यावे अशी विनंती बोर्डाने सर्वोच्च न्यायालयाला केली आहे. त्यासोबतच चेतावणी सुद्धा एक दिली होती की संसदेने पारित केलेल्या प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट एकोणीसशे एक्क्याण्णवची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात केंद्र अथवा राज्य सरकार अयशस्वी झाल्यास संपूर्ण देशात स्फोटक परिस्थिती निर्माण होऊ शकते, ज्यासाठी सर्वोच्च न्यायालय आणि केंद्र सरकार जबाबदार असेल. संभलमधील जातीय दंगलींचा इतिहास पाहिला तर स्वातंत्र्यानंतर संभलमध्ये सोळा वेळा जातीय हिंसाचाराच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये दोनशे तेरा जणांचा मृत्यू झाला, तर मृतांमध्ये दोनशे नऊ हिंदूंचा समावेश आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी विधानसभेत याबाबत आकडेवारी मांडली आहे. या सर्व घटनाक्रमादरम्यान समाजवादी पक्षाचे खासदार जियाउर रहमान बुर्के यांच्यावर वीज चोरीचा आरोप करण्यात आला होता. कनिष्ठ अभियंत्याला धमकी दिल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात एफ I R दाखल झाला. त्यांच्या घराची जेव्हा झाडाझडती घेण्यात आली तेव्हा बुरके यांच्या कुटुंबियांनी संबंधित पथकाला वीज मीटर तपासणीपासून विरोध केला होता. या प्रकरणी कनिष्ठ अभियंत्याला धमकी दिल्याप्रकरणी बुरके यांच्या विरोधात एफ I R दाखल करण्यात आलाय. Sambhal जिल्ह्यातील चंदोसी परिसरात सापडलेली एक ऐतिहासिक विहीरही सध्या चर्चेत आहे. या ठिकाणी सुरू असलेल्या खोदकामात मोठा खुलासा झालाय, कारण बारा फूट खोल खोदल्यानंतर मजुरांना विहिरीच्या पहिल्या मजल्याचा तळ सापडला. चांदोसीची ही विहीर अनेक दशकांपासून माती आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली होती. राणी की बावडी असे विहिरीचे नाव असून सध्या तिचं सर्वेक्षण सुरू आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.